अबे, हे काय करून राहिला?
मले कनी आयफोन पाहिजे.
अबे, तर मग या चाकू घेऊन माझ्या छात्यावर काय करून राहिला तू?
मले कनी तुमची किडनी पाहिजे. कुठे आहे? सांगा.
हे घे ना, माझ्या डाव्या खिशातच आहे.
नाही नाही बाबा, तुमच्या खिशात नाही, पोटात आहे, पोटात. दोन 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 त्याच्यातली एक मला द्या, मी ते विकतो, आयफोन घेतो.
अरे, या आयफोनचं भूत या डोक्यात कोण घातला?
हे कनी बाबा, या असं आहे.
अबे झाकण झुल्या, पाहू दे ना मला मोबाईल.
ती अवकात तरी आहे का मोबाईल पाहायची? 20,000 रुपयाचा मोबाईल आहे ना, जेवढी ती किंमत आहे ना, तेवढा तर चार्जरच आहे तो.
अबे, त्या का लावला या टप्पर मोबाईल? उद्याच आयफोन घेतो, आयफोन.
जा घे बे, नोकिया घ्यायची तरी अवकात आहे का तुझी?
एवढा मोठा मोबाईल घेतो उद्या.
हा घे, घेऊन दाखव.
काय ना. नमस्कार बा प्रकाश काका.
अरे राम राम.
काय चालू आहे?
काही नाही, तयारी चालू आहे.
एवढा मोठा तुमचा पोरगा झाला, त्याला बोलायची तरी अक्कल आहे काय?
काय झालं बाबा?
मी त्याच्यापाशी गेलो मोबाईल पाहासाठी, त्याला म्हटलं पाहू दे रे जरा मोबाईल. तो म्हणते घेऊन ते कसा म्हणले, 20,000चा मोबाईल पाहायची तू लायकी तरी आहे का म्हणते. असेच त्याला संस्कार दिले का तुम्ही? काही गरज होती का त्याला 20,000चा मोबाईल घेऊन द्यायची?
अरे मी काय घेऊन गेला?
मग कोणा द्यायला त्याला घेऊन?
अरे त्याचं लग्न जोडलं, पोरीवाली आज तगडी पार्टी, त्याईनं घेऊन गेला तो. अरे हे तर काहीच नाही, लग्न झाल्यानंतर कोणता मागाचा फोन होय? हा आलं लक्षात, आईचा फोन होय का बापाचा, असं काहीतरी आहे.
आयफोन म्हणते त्याले, अनपढ माणसा.
मायाची खटखट, लग्न झाल्यावर आयफोन भेटते. येतो मग प्रकाश काका.
हो हो हो.
होय भाऊ, कुठे चालला? इकडे ये. का आलं एवढ्या टेन्शन मध्ये कुठे चालला?
अबे राजा, मला नाही का लग्न करायचं.
जा ना त्या बापाला सांग ना.
मी कसं सांगू माझ्या बापाले?
इशारे इशारे.
अबे मी एकदा इशारा केला होता. मी असं म्हटलं बाबाले, म्हटलं, बाबा थंडी तर बल्ली वाढली हो. माझ्या बाबानं काय केलं माहिती आहे का, 4-5 ब्लँकेटच घेऊन आले घरी.
बस एवढंच टेन्शन. चल मी तर त्या बाबाचं बोलणं करू, चल.
खरंच बोलला पाहिजे.
हा.
या मामाने एक वेळा ट्रॅक्टर आणला, एक वेळा ते आणला. एका माणसाची मजुरी तू दे, एका माणसाची मजुरी तुझ्या मामाले मागतो.
अरे संजू काका, तिकडे चला बरं जरा, तुमच्यासोबत काम आहे. या.
येतो ना, हे दोन शब्द तर बोलू दे. हे पाईपलाईन फुटली आहे ना पूर्ण.
बोला बोला, या आपण.
पैसे आहे ना.
इकडे संजू काका. का राजू संजू काका, एवढा तुमचा पोरगा मोठा झाला तर लग्न गिग्नाचं पहा ना.
याच याले अक्कल गिक्कल हाय?
वा, एवढा मोठा झाला, अक्कल तर असनच.
थांब मग, अक्कल आहे ना याले. उचल रे याच्यातली मोठी नोट.
घ्या.
का हो, बराबर तर दिली आहे ना मोठी नोट.
याले अक्कल असती तर दोन्ही नोटा उचलल्या असत्या त्यानं. तुले एवढी त्याची फिकर आहे लग्नाची तर तुहीच बहीण देऊन दे ना त्याले.
ते लग्न नाही होत बाबू, जोपर्यंत त्या बाप आहे तेपर्यंत ते लग्न नाही होत.
असं कसं बोलणार बे?
का रे, तुले लग्नाची खूपच घाई आहे काय?
मजाक केली ना बाबा म्या.
हा मजाक केली ना बाबा म्हणतो.
रात की हथेली पर चांद जगमगाता. ए, इकडे.
काय म्हणतो सांग.
काहून तू पिकल्या बोरासारखा ते तोंड झाला?
काय सांगू राजा, तो अम्या बेडला माहित आहे का, साकन जुल्या, त्यानं बार मग इज्जतच काढली.
काय झालं?
हे पाय, मले नाही का लग्न करायचं आहे. मी आज लग्न केलं का मले मस्तपैकी मोठा आयफोन भेटते.
लग्न झाल्यावर आयफोन भेटते हे सल्ला तुला कोणी दिली?
त्याच बेडल्या जयनं.
तो स्वतःच डोक्यानं पैदल आहे, तू त्याची सल्ला ऐकतो.
मग आता मी काय करू ते सांग.
ते गाडी पाहून आला?
हावराच्या बल्ले मस्त आहे, कुठून आणली त्या?
हे मग घेतली कशी माहित आहे का?
कशी घेतली?
ते गाडी मी किडनी विकून घेतली.
किडनी विकून? ती किडनी सोन्याची होय का चांदीची होय?
अबे, तू डोक्यानं पैदल आहे का ते?
मग
किडनी माणसाच्या पोटात असते, पोटात. हे इक.
माय फाईनी विकत नाही.
अबे, तुले कोण इक म्हणते?
मग?
त्या बापापाशी आहे की नाही दोन किडनी आहे.
हाव राजा, हाय.
चाकू घे.
हा.
असा मार, असा होड, एक किडनी काढ, किडनी इक, मोबाईल घे.
हो रे, मस्त आयडिया दिली. आता मी तसंच करतो घरी जाऊन.
अन हे वाली सल्ला मले त्या अंकुशनं दिली. की मा पोराला आयफोन घेऊन देतो. अरे, आले तुम्ही, म्हणजे तुम्ही व्हिडिओ पूर्ण पाहिला. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि जर व्हिडिओ नसेल आवडला तरी लाईक करा. कसा वाटला कमेंट करा. आणि जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल किंवा अजून चॅनल सबस्क्राईब केलं नसाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आपल्याला 1000 सबस्क्रायबर व्हायला थोडंसंच बाकी आहे. मग लवकर लवकर सबस्क्राईब करून 1000 वाढवून द्या. तसंच आपल्या गावातल्या तमाशाचा 22वा भाग लवकरच येणार आहे. धन्यवाद.